नमस्कार, तुमचं स्वागत आहे. मी गुणवंत दांगट. Maharashtra मध्ये अ, पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी आता आनंदी झालेला आहे. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये पाऊस पडला. अ, Maharashtra च्या काही भागामध्ये काही शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पाऊस पडल्यानंतर अ, पेरणी केली. त्यानंतर पावसाने दडी मारली. त्यानंतर आता शेतकरी थोडा हवालदिल झाला आहे असं म्हणावं लागेल. परंतु Dharashiv जिल्ह्यातील खेड या शिवारामध्ये अ, पाऊस हा बऱ्यापैकी झालेला आहे. अ, शेतकऱ्याची पेरणीची लगबग सुरू आहे. अ, हे सगळे ट्रॅक्टर जे ट्रॅक्टर जी पेरणी करतात ही सगळे ट्रॅक्टरचे मालक आहेत. अ, यांच्यावर एक असा आरोप केला जातो की सातत्याने शेतकऱ्यांना शेतकऱ्याकडनं किंवा जी शेतकरी जी पेरणी करतायत की शेतकऱ्यांना खऱ्या प्रकारचं लुबाडणूक केली जाते, पिळवणूक केली जाते, असा एक आरोप या ट्रॅक्टर मालकाकडनं केला जात आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी दोन्ही ट्रॅक्टर मालक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्याच्यावरती आरोप केला जातो शेतकऱ्याची पिळवणूक केली जाते. हं, काय नेमकं काय नेमकं काय म्हणायचं काय?
काय दांगट सर,
मोठे जोर
काळमानानुसार समजा भाव वाढलेला आहेत.
हां.
प्रत्येक गोष्टीला बघायला गेला आपण तर जी एस टी आहे, डिझेलचा भाव काय झाला आहे.
हं. हं.
मग समजा पेरणी हजार रुपये एकर आम्ही घेतो, कुळवण हजार रुपये एकर घेतो, नांगरण अठराशे रुपये घेतो.
हं.
त्याच्या पाठीमागं ड्रायव्हर आला, ट्रॅक्टरचा मेंटेनन्स आला, ह्या गोष्टीसाठी भरपूर खर्च आहे ना.
हं. हं. पण एका एकरमध्ये किती रान निघतंय अंदाजे?
एक एकरमध्ये काय, एक एकरमध्ये किती
नाही नाही एका डी एका लिटरच्या डिझेलमध्ये किती एकर रान निघतंय?
जाणे येण्या संगट सात
आता तुमचं वैयक्तिक माझं शेत गावापासूनच चार किलोमीटर अंतरावर आहे.
हां.
मग आपला खेडगावचा शिवार तर भरपूर बाहेर आहे.
हं.
मग गावातून तिथवर ट्रॅक्टर न्यायचं, तुमचा एक एकरचाच उद्योग करायचा आणि तिथून गावात आणायचं.
हां. हं.
असं जर असेल तर म्हणजे काय राहतं, जाणे येण्यातच आपलं तेलालाच पैसे जायला ना,
नंतर सहा दीड वर्ष
हं, हं.
मग असा विषय होतो. मग त्यासाठी
मग हजार रुपये जरा जास्त वाटत नाही का शेतकऱ्याला?
नाही हो, मेंटेनन्स भरपूर असतो.
हां.
हां,
दीड वर्ष दोन वर्ष
आता शेतकरी झालं, पुन्हा अं, विकायला गेल्यावर शेतकऱ्याला भाव मिळत नाही. शेतकरी इकडं खात असेल, बी असेल, त्याच्यावर जी एस टी आहे, सगळीकडे शेतकऱ्याची पिळवणूक होते असं तुम्हाला वाटत नाही का?
त्याच्यासाठी
तुम्ही एक शेत
मी स्वतः पण शेतकरी आहे हो, मी स्वतः पण शेतकरीच आहे.
हां.
पण केंद्र शासनाची जी एस टी आहे,
पण विषय असा होतोय की एकतर भाव वाढले, तेलाचा भाव वाढला, त्यासाठी भाव वाढवले.
हं.
आणि दुसरी गोष्ट, ट्रॅक्टरवाले एवढी दलिद्री ह्या दुनियेत कुणालाही नसेल साहेब.
साहेब कसं काय?
जी एस टी
दोन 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 ट्रॅक्टर घेता हो की?
कोण पैसे तुमचा शेतकरी, आम्ही बी शेतकरी जाव, तुमच्या शेतकऱ्याकडे पैसे नाही तर म्हणताव तुमच्यावर ही विकत नाही, त्याला भाव नाही, ह्याला भाव नाही. ते तर आमची बिलं कुळवण केलं काय आणि रोटर केलं काय आणि पेरणी केली काय, आम्हाला काहीच येत नाही हातावर.
हां. हं, हं.
दिलं वर्षातून कधीतरी एकदा पैसे द्यायचं, डिझेल पुरतं द्यायचं, पुन्हा काय असतं सांगा बरं.
बरोबर. हां हां
हा
त्याच्यातून पुन्हा अं,
हां.
विषय आहे ना,
हप्ता आमचा सहा महिन्याला आहे ट्रॅक्टरचा,
हं,
सहा महिन्याला हप्ता. हो,
त्याच्यात अं, वसुली होत नाही.
हं,
मग ट्रॅक्टरवाल्यांनी करायचं काय नेमकं?
हं,
जाणं येणं चार पाच किलोमीटर बसतंय ट्रॅक्टरचं, आणि पुन्हा इथं अं, तीन दोन तीन लिटर डिझेल लागते
हं, हं, हं,
अहो लगेच फसलं तर अडकलं तर हिचा ना तिचा ना काहीतरी तुटलं मोडलं, ड्रायव्हर लगेच फोन लावताय.
एकरी. मग तिकडलं तिकडलं पाच एकर <clears throat>
त्यापेक्षा आम्ही स्वतः ट्रॅक्टर चालवायला चालू केलंय.
तिथलं तीन लिटर येईल आणि इथं पाच आठ लि आठ लिटर डिझेल चाललं आणि शेतकरी हजार द्यायला आहे.
हं, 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 हं,
आणि ती हजार जी येते तर ती दीड दोन वर्षांनी येते.
हं,
मग ते ट्रॅक्टरवाले नेमकं करायचं काय नेमकं? किंवा हप्ता सहा महिन्याला कुठून भरायचा?
हं, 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 हं.
सहा महिने झाल्यानंतर दुसरा बी सहा महिन्याचा येतोय, एक वर्ष दोन हप्ते भरायचं कुठून?
हा, बरोबर आहे.
कमीत कमी ट्रॅक्टरवाल्याला हप्ता बसतोय एक लाख दहा हजार, एक लाख पाच, अगर कोणाचा अठ्ठ्याण्णव असेल म्हणजे लाखाच्या जवळजवळ हप्ता बसतोय.
हं, हं, हं,
लाख रुपये सरासरी हप्ता बसतो.
तरी त्याच्या शेतातलं बी उत्पन्न धरलं ट्रॅक्टरवाल्याच्या तरी
हं, हं, हं,
हो, बरोबर आहे.
अं, त्याची जुळवत होऊ शकत नाही. शेतातलं जरी ट्रॅक्टरवाल्याला दोन एकर जमीन असली तर त्याचं कुटुंब सांभाळून पैसे कुठून भरणार आहे?
हं,
त्या दोन एकर मशागतीला पैसे जाणार, पन्नास टक्के खर्च होतो आणि पन्नास टक्के राहिलेले ह्याच्यात अं, दोन हप्ते भरू शकत नाही ट्रॅक्टरवाला.
हं, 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 हं,
दांगट साहेब, तुम्ही आला आनंद वाटला,
आणि हा मग त्याच्यामुळं दोन वर्ष लागते तर वसुली घ्याय व्हायला.
परंतु शेतीवर बी काहीतरी अवलंबून असतं थोडं. कुणाची माळाची शेती असते.
हं.
आता हे समोर उदाहरण
हां,
बरं,
आहे, लाईव्ह आहे.
हां,
बी किती सांडलंय, खत किती सांडलंय, पेरणी यंत्र किती खोल लावलंय,
आणि
हां.
हा ती पेरणी यंत्र किती खोल लावलंय ते पण दाखवा.
शेतकऱ्याचं कसं आहे,
जर एवढ्या वरी माळाची रानं पेरायची, काय करायचं, आपलं नुकसान किती आहे तिथं, फंड निघाला बाजूला,
हं, हं, हं.
एक फन जर मोडला तर अं, दीड हजार रुपये खर्च येतो ट्रॅक्टरवाल्याला.
ट्रॅक्टर उभा ठेवलंय.
हं, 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 हं.
मग ते दीड हजार कुठून भरायचं?
आजही शेतकरी पण इथं नाही तर
पण ते शे शेतकरी असे म्हणतात की ते ड्राय ट्रॅक्टर ड्रायव्हरची एक कला असते, काहीतरी घेर दाबणं, हे करणं, त्याच्यामुळे ते तेल बच बचत
नाही,
काही कला नाही, काही नाही, काही नाही,
होते असं आहे का काय?
कला काहीच नाही.
कला वगैरे काही नसतं.
हां.
अं, शेतकऱ्यांनी उकरून घेतलेलं नाही जशी.
स्वतः माझं नुकसान माझ्या हातानं मी करून घेऊ शकत नाही.
हं,
म्हणजे तुमच्या पायावर, तुमच्या हातात जर दगड असला तर तुम्ही तुमच्याच पायावर पडणार आहे माहीत असताना तुम्ही सोडून देऊ शकता का?
हं. बरं सर,
मग तसं आम्ही कशाला कला करून कशाला ट्रॅक्टरचं नुकसान करू?
बर बर आता हे सगळे परिस्थितीमध्ये शेतकरी जसा सरकारकडे मागणी करतो, तशी तुम्ही ट्रॅक्टर चालक मालक अशी काही तुमची संघटना असेल किंवा तशी काही संघटना त्याच्या माध्यमातून सरकारकडे तुम्ही काय मागणी करणार आहोत काय का?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालक म्हणजेच हा एक शेतीचा विषय आहे.
एक आमचं एक म्हणणं आहे किंवा ट्रॅक्टरवालेली राज्य शासनाचे जी एस टी आणि केंद्र शासनाचे जी एस टी आम्हाला टायर घ्यायचा आहे, अगर मेंटेनन्स करायचा आहे, एवढी फक्त सरकारकडे विनंती आहे किंवा जी एस टी माफ करावी.
हं, हं. माफ करा.
माफ करावी.
हं,
का तर ट्रॅक्टरवाल्याला दोन वर्षाने पैसे आहेत धंदा केल्यापासून.
हं,
मग त्यानं हप्ता कुठून ब भरायचा, अगर त्याचा घरपरपंच कुठून चालवायचा? दोन एकर शेती आहे प्रत्येक ट्रॅक्टरवाल्याला, पन्नास टक्के खर्च आहे आणि त्याच्यातून पुन्हा पन्नास टक्के प्रॉफिट राहिलेलं त्याला दोन हप्ता आहेत.
हं. हं, बरोबर. हं.
उत्पन्न होतं आहे सरासरी एक एक लाखाचं, त्यात पन्नास हजार खर्च यायला लागला आहे, पन्नास हजार उरायले, ते कुटुंब आहे आणि ट्रॅक्टर आहे, मग त्यानं चालवायचं कसं?
हं. हं. हं.
मग शासनाकडे आमची विनंती आहे किंवा केंद्र सरकारचे जी एस टी आणि राज्य शासनाची जी एस टी एवढी माफ करावी, एवढं आमचं म्हणणं.
हं. बरं.
का तर आम्हाला टायर जर मोठी घ्यायची म्हणलं तर त्याला लागायले छप्पन हजार आणि केंद्र सरकारची चार हजार तीनशे जी एस टी आहे आणि राज्य शासनाची जी एस टी चार हजार तीनशे आहे.
हं. हं.
ही आमचं आठ नऊ हजार रुपये जरी वाचलं तरी आम्ही पुढलं करू शकतो कव्हर, एवढी विनंती शासनाकडे.
हं. हं. बरोबर. बरोबर. तर हे होते Dharashiv तालुक्यातील खेडगावचे ट्रॅक्टर चालक मालक. अ, हे यांच्याकडे ट्रॅक्टरचा व्यवसाय, त्याचबरोबर ट्रॅक्टरबरोबर हे शेतीचाही अ, व्यवसाय करतात.
दोन मालक आहेत.
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारने जे ट्रॅक्टरचं जे मेंटेनन्स असतो त्याच्यामध्ये जी एस टी जी लावण्यात येते सरकारकडनं ती कपात करण्यात यावी. परंतु अ, जे यांच्यावरती सातत्याने शेतकऱ्याचा जो आरोप होता की शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं पि पिळवणूक जर होत असेल, लुबाडणूक जर होत असेल तर या ट्रॅक्टर चालकाकडनं होत होती, त्याचं उत्तर या ट्रॅक्टर चालकांनी दिलेलं आहे. मी Gunwant Dangar, D R V news, Dharashiv.